नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मोरगाव येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं. या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका एकादश bakasur मित्रांनो आज पाळण्यासाठी सज्ज झाला होता. आणि मित्रांनो, आज bakasurची चिठ्ठी निघाली होती गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरती, परंतु STC live बंद पडल्यामुळे मित्रांनो काहीच अपडेट येत नव्हते. खूप कमेंट आल्या होत्या की लाईव्ह चालू करा. थोड्या वेळात मित्रांनो लाईव्ह चालू होईल, परंतु आपल्या सर्वांचा लाडका bakasur गटपास झाला आहे की नाही? तर मित्रांनो, गट क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांचा लाडका bakasur गटपास झाला आहे. पैरा कोण? तर मित्रांनो, भवानीसोबत आज bakasur गटपास झाला आहे. आणि मित्रांनो, तुफान असं स्पीड लागलं होतं मित्रांनो गाडीला. ती व्हिडिओसुद्धा मित्रांनो थोड्या वेळात STC लाईव्हवरती आपल्याला कदाचित दिसेल. परंतु मित्रांनो, अपडेट हीच आहे, गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 6वरती भवानीसोबत आपल्या सर्वांचा लाडका bakasur 100% मित्रांनो गटपास झाला आहे. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तर bakasur आणि भवानीला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. चला तर मित्रांनो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.